नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. महिला या सर्व आजार पाठीवर टाकून संसाराचा गाढा ओढत असतात. त्यांचे आरोग्य जपणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ, अमित रणनवरे, मोहसिन मुल्ला आणि रुकडी प्राथमिक आरोग्य पथक यांनी मोफत आरोग्य शिबिर राबवून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे, असे मत माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने यांनी व्यक्त केले. त्या रुकडी इथं आयोजित मोफत आरोग्य शिबिर उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. या बहुत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ, प्रधानमंत्री जनआरोग्य समिती सदस्य अमित रणवरे, आरोग्य मित्र मोहसिन मुल्ला आणि रुकडी प्राथमिक आरोग्य पथक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने म्हणाल्या, महिला या सर्व आजार पाठीवरती टाकून संसाराचा गाडा ओढत असतात. त्यांचे आरोग्य जपणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ, अमित रणवरे, मोहसिन मुल्ला आणि रुकडी प्राथमिक आरोग्य पथक यांनी मोफत आरोग्य शिबिर राबवून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. या शिबिरामध्ये अथायू hospital, Apple hospital, Saraswati hospital, Saraswati hospital, Seva Sadan hospital, Nandadeep हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. सुमारे 275 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी प्रधानमंत्री जनआरोग्य आयुष्मान कार्ड मोफत काढून देण्यात आले. यावेळी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, अविनाश बनगे, जाकीर भालदार, संतोष रुकडीकर, रफिक कलावंत, दिलीप इंगळे, राजू अपराध, शीतल खोत, डॉक्टर धनंजय महाडिक, डॉक्टर राहुल देशमुख यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, आशा स्वयंसेविका व ग्रामस्थ उपस्थित होते.